हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त असाल. तर गाईज गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर गाईज बघा, मी दिवाळीची साफसफाई करते घरामध्ये. तर साफसफाई करायची जोरात चालू आहे तयारी. साफसफाई करायची आहे. साफसफाई केल्याच्या नंतरच आपल्याला जाऊन डी मार्ट्सला जाऊन सामान आणायचे, दिवाळीची खरेदी पण करायची. मी काय करते जुगाड, कारण झाडताना घरा डोक्यामध्ये घरू जातो, मग डोकं घाण होतो, केस एकदम खराब होऊन जातात. त्याच्यासाठी मी आपला हा आता माझा जुगाड चालू झाला आहे, कारण का डोक्याला बांधली की केस पण आपली खराब होत नाही, काय नाही. त्याच्यासाठी मग हा जुगाड चालू करते. मी चढते शिडीवर, शिडीवर चढून पंखा पहिला साफ करून घेते, किचनमधनं पण आवरून घेते. कपाट पण आपल्याला चांगले पुसून घ्यायचे लिक्विडनी. तर म्हणजे पहिलं झाडून घेते आणि मग पुसून घेते. तर चला, तर बघा मी ही साईड पूर्ण साफसफाई करून घेते चांगली. पहिले झाडून घेते चांगले हे, कारण ह्याच्यावर पण चांगली धूळ बसते आपली. आणि हे आपण जसं वाकू तसं वाकतं. कचऱ्याची गाडी आली, घंटा गाडी आली कचऱ्याची, तर जाऊन कचरा पण टाकायला लागेल. तर चला आपण जरा कचरा पण टाकून येऊ. घंटा गाडी आली तर आपण कचरा टाकून येऊ. आपण ते बेडरूमची साफसफाई करून घेऊ. किचनचं झालंय आपलं. गाईज आता आपली पण इथली पण साफसफाई झाली आहे, तर आपण हॉलची साफसफाई करून घेऊ. चला गाईज, आता आपण हॉलची साफसफाई करून घेतो. तर चला, पडदा काढायचे धुवायला, राहू दे, आता काढून घेऊ आपण, तोपर्यंत झाडू आणि मग आपण हा पडदा धुवायला काढून टाकू. जसं काय मी कलरचा ब्रश फिरवते, हा मी साफ करायचा ब्रश आहे तो फिरवते. जसं आपण पेंटिंगला ब्रश फिरवतो भिंतीवर, त्या प्रकारे मी इकडे फिरवते भिंती, भिंतीवरची सगळी धूळ निघून जाईल. बघा आपण झुंबर साफ करतोय, त्याला सांभाळून साफ करायला पाहिजे झुंबरला.
गाईज बघा आता आपली झाली साफसफाई हॉलची पण मस्त आहे की. तर आता आपण फॅन आहे ना ओल्या फडकाने चांगला पुसून घेऊया. फॅन कसे चिकट असतात त्यामध्ये झाडून निघणार नाही, थोडंसं निघेल वरच्या वर, पण बाकीची सगळं ते काळं काळं डस्ट आहे ना ते तसंच राहणार. त्याच्यासाठी ना आपण काय करूया, ओला कपडा करूया आणि ओल्या कपड्याने फॅन आपला पुसून घेऊया. गाईज आता आपण फॅन पुसून घेतो. फॅन पण कशाने, कॉलिंगनी पुसून घेते मी. तर ते कॉलिंगनी बघू फॅन पुसते. तर चला आपण फॅन पुसून घेऊया. आता कॉलिंग पहिले कपड्यावर मारते, कारण फॅनवर डायरेक्ट मारलं तर म्हणजे सगळं तोंडावर उडेल, म्हणून पहिले कपड्यावर मारते. गाईज आपला फॅन मस्तपैकी पुसून झाले, एकदम चमचमक चमकतंय. तर किती छान पुसलं फॅन मी, व्यवस्थित मस्त कॉलिंगनी पुसले. चला असेच आपले बाकीचे पण फॅन पुसून घेऊया आपण. तर गाईज आता आम्ही आलो डीमार्टमध्ये सामान घ्यायला आलोय. तर बघा इथे असं आहे. तर गाईज आता आपण आलोय दिवाळीची खरेदी करायला डीमार्टमध्ये. तर बघा इथे मैदा घेते मी, एक एक किलोची दोन पॅकेट घेतले मैद्याचे, एक एक किलोची दोन पॅकेट घेतले मैद्याचे. तर चला आपण अशीच सगळी खरेदी करू, तुम्हाला सगळे दाखवते काय काय खरेदी करते ते. चला चला पुढे जाऊ आता आपण, बघू पुढे काय काय. इथे आता रवा घेतोय सिद्धांत, त्याला ओली रवा भरतो आता, तो रवा घेतोय बघा सिद्धांत.
वो अपने लिए ले लो एक जो इसमें और ले लो. नहीं जा, अरे ले आओ, नहीं अच्छा लगेगा नहीं, वो बड़ा तुमको दे दूंगी ना.
गाईज बघा आता डीमार्टमध्ये आपण आता खरेदी करतोच आहे, म्हणजे दिवाळीचं सामान घेतोच आहे सगळं. तर इथे सिद्धांतचे पप्पा आहेत, ते पण चाललेत ट्रॉली घेऊन पुढे. बराचसं सामान घेतलंय, तर तुम्हाला घरी दाखवेल मी काय काय सामान घेतलंय. गर्दी असल्यामुळे काही दाखवता येत नाही, त्याच्यामुळे ते पुढे पुढे चालले सिद्धांतचे बाबा. चला आता जेवढं काय होते तेवढं तर घेते आणि तुम्हाला शूट करून दाखवते. सगळंच काही पॉसिबल होत नाही शूट करायला गर्दी असल्यामुळे, बरीचशी गर्दी असल्यामुळे.
दिवाळी असली की सगळं काय असतं, सगळं काय येतं. तर इथे आता थंडाचं साईड आलंय. ही साईड नको, ती साईड जाऊया आपण. तर चला बघू आता काय काय आहे ते सगळं घेतलंय सामान थोडं थोडं तर घेतच आलोय आपण. थोडं काही बरंच काय घेतलंय सामान, खूपच काय घेतलंय. म्हणजे दिवाळीचं जे काय लागणारं होतं म्हणजे रवा, पिठी, साखर, मैदा हे सगळं वस्तू घेतलेच आहेत. तर आता अजून घ्यायचे मोती साबण. मोती साबणाशिवाय तर दिवाळी तर उजळत नाही. मोती साबण असेल तर दिवाळी होते आपली. चला आता मोती साबण पण आपण घेऊया. तर बघा इथे मोती साबण पण घेतलंय तर आपण छानपैकी मोती साबण घेतला म्हणजे दिवाळी आली खरी आहे.
आता वरती जाऊ नाही, पहिले खायचं घेऊ.
तर चला अशी सगळी खरेदी करत करत जाऊ आपण. चला काय सिद्धांजी बाबा, सिद्धांजी बाबा काय मग कसं काय वाटते एवढं घेताय ना? एक नंबर. <laughs> पोरगेला आणून एक नंबर अजून झालाय. तर चला असंच आपण आता खरेदी करूत राहा करत राहू. चला तर गाईज बघा इथे आता आम्ही आलोय. बघा इकडे आता आम्ही आलोय फर्स्ट फ्लोअरला वरती आलोय त्या साईडला. आणि इकडे सिद्धांचे बाबा पण आहेत बघा. चला कुठे जायचं, कुठली साईड जायची?
घरी घरी जायचं.
घरी नाही, इकडेची साईड. हां हे बघ मयू. तर बघू इथे काय काय आता पंत्या बघूया आपण, कुठल्या कुठले पंते आहेत, काय काय आहेत. बघा किती छान आहेत पंते, मस्त मस्त. हे मेणाचे दिवे आहेत, मेणवाले दिवे आहेत बघा छानपैकी. हे पण आहेत, हे येल्लो मध्ये, हे व्हाईट वाले आहेत आणि हे रेड मध्ये आहेत.
ती म्हणजे टेरेस.
बघा येल्लो, व्हाईट आणि रेड, खूप छान आहेत, मस्त आहेत. कुठला कलर घ्यायचं सिद्धांजी बाबा? ठेवू ना, घेवे ना, छान वाटेल ते. मी हे घेणार आहे त्याच्यात ठेवायला छान आहे. हो आपल्या हॉलमध्ये ठेवायला मस्त पडेल. बघा काय काय आहेत. आणि ते हां काय, आणि इथे कंदील पण आहेत.
जीरा बिरा डालने के लिए फिर इथंच होते दिव्याचा पुरा स्टॉल.
थांब ना जरा साईडला होऊन.
हा, इथंच होते.
आणि इथे हे कंदील पण आहेत, मस्त आहे बघा कंदील, खूप छान आहेत बघा कंदील पण मस्त आहे.
हा, नव्याण्णव रुपये.
ते कंदील पण आहे छान. आणि बाकीचं गिफ्ट पेटी पण आहे इथे. आपण ह्याच्यात काय ड्रायफ्रूट देऊ शकतो कोणाला काय. हे बघा, ड्रायफ्रूट देऊ शकतो याच्यामध्ये आपण. असं गिफ्ट पेटी पण आहे, छानपैकी आहे. एकशे न नव्याण्णवला गिफ्ट पेटी. आणि इथे छोटी पेटी पण आहे मस्त. हे बघा,
हे काय?
छान आहे, गिफ्ट पेटी आहे. म्हणजे असं काही आपण ह्याच्यामध्ये गिफ्ट देऊ शकतो. ही गिफ्ट पेटी आहे. हातकडे जरा साईड. मस्त छान आहे, सिल्वर कलरची मस्त आहे गिफ्ट पेटी.
याच्यात काय? गुड गुड काय?
आणि हे बघा, हा चला छोटा टेबल आहे.
मम्मी बेला दू दू
छोटा टेबल म्हणजे आपण याच्यावर पोती ठेवू शकतो.
हे बुके.
हां, पोती ठेवून आपलं वा पोती ठेवून आपण वाचू शकतो, देवाचं पुस्तक ठेवून. अशा प्रकारे येते सगळं. हे बघा, छोटा पाट आहे, मस्त आहे, छान आहे. आणि पणत्या पण आहेत. तर चला अजून आपण असंच काय काय अजून बघून तुम्हाला दाखवत बसते असंच अजून मी. चला तर बघा, हे पण दिवे आहेत इथे मस्तपैकी लाईटीवरचे आहेत छानपैकी. सिद्धांजी बाबा, हे पण पेटवा ना, आपण लाईटीवरच आहे.
हा दिवा बघ मम्मी.
हा बघा, हा पण मस्त आहे.
हा दिवा बघ मम्मी.
बघा किती छान आहे दिवा,
हा दिवा बघ.
लाईटीवरच आहे, मस्त आहे. हातात धरा असं सिद्धांजी बाबा. बघा छान वाटतं, मस्त वाटेल.
हा अंदरच चांगला होता.
हां, अंधारामध्ये छान वाटेल, बस मस्त वाटेल अशी प्रकारे. आणि हे हे पण कमळाचे आहेत.
हा दिवा बघ मम्मी, लटकवायचा दिवा. मम्मी दी मम्मी लटकवायचा दिवा.
दिवे दाखवलेत, पण हे हे मेणबत्तीवाले दिवे आहेत बघा, कमळाचे मस्तपैकी छान.
हा बघ. फेल फेल.
हा पण हा ओपन करा, त्याच्यातलं तुटलेलं आहे ते. मस्त आहे, छान आहेत. हा हा हे बघा, हा पण एक आहे दिवा, छानपैकी आहे, मस्त वाटतं बघा. असे सगळे वेगवेगळे व्हरायटीचे आहेत. तर चला आपण असं सगळं आता बघ दाखवतो तुम्हाला. ते बघा, हे पण मस्तपैकी छान आहेत. असे हे स्टँडिंग लॅम्प आहेत, मस्त आहेत बघा, छान आहेत. सीधा साईडला थोडं बा, मस्त वाटतंय.
असे की बाबांचं की पण घे. हाय गाईस, आता आम्ही हाय डीमार्टच्या लिफ्ट मध्ये.
Ground floor.
ते बाबा हा बाय करतायत. हा घे लिफ्ट मध्ये.
अरे घ्या.
हा चलो.
आता आम्हाला बिस्किट घ्यायचे.
चला बिस्किट घेऊ. मग इकडनं बिस्किट.
चलो.